नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज एकोणीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील कांदा बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग प्रत्यक्ष व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नर आळेफाटा या ठिकाणी जात आहे चिंचवड कांदा, जास्तीचा दर आहे तीन हजार चारशे रुपये क्विंटल. कराड या ठिकाणी जात आहे हलवा कांदा, जास्तीचा दर तीन हजार पाचशे रुपये क्विंटल. सोलापूर या ठिकाणी जाते लाल कांदा, जास्तीचा दर तीन हजार सहाशे रुपये क्विंटल. येवला अंदरसूल या ठिकाणी जाते लाल कांदा, जास्तीत दर सहा दोन हजार सहाशे साठ रुपये क्विंटल. अमरावती या ठिकाणी बघा जाते लाल कांदा, जास्तीत दर दोन हजार शंभर रुपये क्विंटल. धुळे या ठिकाणी जास्तीचा जात आहे लाल कांदा, जास्तीत दर तीन हजार रुपये क्विंटल. लासलगाव या ठिकाणी जात आहे लाल कांदा, जास्तीत दर तीन हजार चारशे रुपये क्विंटल. लासलगाव निफाड या ठिकाणी जात आहे लाल कांदा, जास्तीत दर दोन हजार आठशे एकावन्न रुपये क्विंटल. लासलगाव विंचूर या ठिकाणी जात आहे लाल कांदा, जास्तीत दर तीन हजार शंभर रुपये क्विंटल.